नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. पूर्वीच्या काळी तांब्या पितळेची, लोखंडाची भांडी नेहमीच वापरली जायची, परंतु मध्यंतरी नॉनस्टिक भांड्यांचा खूप ट्रेंड आला आणि सर्वांनाच ती भांडी आवडू लागली. पण ती भांडी लगेचच खराब होतात, त्यांना स्क्रॅच पडतात, शिवाय आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगली नाही. परंतु आता पुन्हा लोखंडी भांडी वापरली जात आहेत, पण ती मेंटेन कशी करायची, त्या भांड्यांना गंज लागतो, ती डेली लाईफमध्ये यूज करण्यासाठी अवघड आहेत का, असे असंख्य प्रश्न पडतात. तर तसं अजिबात नाही. काही ट्रिक्स यूज केल्या तर हेच अवघड काम सोपं होतं. तुम्ही आता पाहिलंच असेल की मी लोखंडी तव्यावर अगदी कमी तेल स्प्रेड करूनसुद्धा तांदळाच्या पिठाचा घावणा जो काढला होता तो अगदी इझिली पलटू शकले. नॉनस्टिक तव्यावर आपण डोसे अगदी कमी तेलात काढतो त्याप्रमाणे, तर ते कसं ते आधी पाहूया. जेव्हा आपण नवीन लोखंडी तवा घेतो तेव्हा त्यावर तेल आणि कांदा घालून चांगलं परतून घेतो, म्हणजे त्याला सीझनिंग करतो, त्यावर एक छानपैकी तेलाचा लेअर तयार होतो, म्हणूनच त्यावर डोसे छान निघतात. परंतु जेव्हा आपण रोज वापरतो तेव्हा डोसे काढून झाल्यानंतर तो तवा लगेच अजिबात घासायचा नाही. जर तो लगेच घासला तर त्यावरची तेलाची कोटिंग निघून जाते आणि आपण घासून झाल्यानंतर तो सुकवण्यासाठी ठेवतो हवेवर, मग त्यामुळे लगेच गंज लागतो. तर काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला डोसे किंवा घावणे काढायचे आहेत तर त्याच्या पाच मिनटं आधी आपण घासून घ्यायचा, पण अगदी हलक्या हाताने, जेणेकरून त्यावर जी तेलाची कोटिंग आहे ती निघून जाणार नाही. आणि तवा धुवून झाल्यानंतर लगेच गॅसवर गरम करायला ठेवते, यामुळे गंजसुद्धा लागत नाही. आणि त्यावर खूप तेलकट लेअर तयार झाला आहे असं वाटत असेल तर तवा आधी गरम करून घ्यायचा आहे आणि असा काविलथा घेऊन त्याला हलक्या हाताने तव्यावर घासायचं आहे. तवा गरम असल्यामुळे तेल रिलीज होतं आणि जी काही तेलाची लेअर आहे ती इझिली निघते. आणि त्यानंतर टिश्यू पेपरनी वाईप करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा तो लगेच घासायचा नाही किंवा धुवायचा नाही, जेव्हा कधी आपल्याला तो ब्रेकफास्ट करण्यासाठी यूज करायचा आहे तेव्हाच घासायचा.
या ट्रिकने लोखंडी तवा व्यवस्थित मेंटेन ठेवू शकतो. जर लोखंडी कढई भाजीसाठी वापरत असाल तर घासून झाल्यानंतर ती गॅसवर पुन्हा एकदा गरम करा, एअर ड्राय करू नका. अगदी कमी तेलामध्ये एखादा पदार्थ फ्राय करायचा असेल तर आपण सर्रास नॉनस्टिक पॅन वापरतो, पण स्टीलचा पॅन अगदी नॉनस्टिक पॅनप्रमाणे वापरता आला तर किती भारी, हो ना? माझ्याकडे एक ट्रिक आहे, ती मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. पण स्टीलचा पॅन हा ट्रायप्लाय असायला हवा, म्हणजे त्याला तीन लेअर असतात, वरून स्टील, मध्ये ॲल्युमिनियम आणि खालूनसुद्धा स्टील. यामुळे यामध्ये कोणताही पदार्थ पटकन लागत नाही. याविषयी मी संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की पहा. स्टीलचा पॅन नॉनस्टिकप्रमाणे वापरायचा असेल तर सर्वात प्रथम पॅन गॅसवर गरम करायला ठेवणे. आता लगेच तेल टाकायची घाई करू नका, आधी तो चेक करा व्यवस्थित तापला आहे की नाही. त्यासाठी थोडं पाणी शिंपडून पाहायचं आहे. पाणी शिंपडल्यावर पाण्याची पटकन वाफ होत असेल तर पॅन व्यवस्थित गरम झालेला नाही. पण पाणी टाकल्यावर पाण्याचे बबल्स तयार होऊन तव्यात फिरत असतील, थोडक्यात ॲज लाईक डान्सिंग, तर तवा व्यवस्थित तापला आहे आणि आता पॅन कोणताही पदार्थ फ्राय करण्यासाठी रेडी आहे. ही ट्रिक शंभर टक्के वर्क होते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला मी ट्रायसुद्धा करून दाखवते. तुम्ही पाहू शकता की मी पॅनमध्ये फक्त दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि या तेलामध्ये मी साबुदाणा वडा शॅलो फ्राय करणार आहे. अगदी कमी तेल टाकूनसुद्धा साबुदाणा वडा पॅनला अजिबात चिटकला नाही आणि क्रिस्पीसुद्धा झालेला आहे. समजा अगदी कमी तेलामध्ये भेंड्याची भाजी करायची आहे तर त्याचा चिकटपणा हा भांड्याला लागतो किंवा एखाद्या वेळेस आपलं लक्ष नसलं तर एखादा पदार्थ करपू शकतो. मग अशा वेळेस स्टीलची भांडी किंवा स्टीलचा पॅन cleaning करणं अवघड होतं का? तर अजिबात नाही. याचीसुद्धा मी ट्रिक तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर पाहूया. प्रथम पॅनला साबण गुंडीने फिरवून घेणे. नंतर तो पॅन गॅसवर थोडासा गरम करा. पाण्याची थोडीशी वाफ निघाली की गॅस बंद करा. आता पॅन गरम असतानाच पटापट गुंडीने रब करा. जास्त जोर न लावता हलक्या हाताने सुद्धा तेलकटपणा आणि डाग निघून जातात.
नंतर पॅन पाण्याखाली धुवून घ्या. तुम्ही इथे पाहू शकता या ट्रिकमुळे पॅन पटकन स्वच्छ झाला आणि त्याला एक प्रकारची शाईनसुद्धा आली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.